अ, काल एक गोष्ट घडलं, आमदार साहेबांची अ, पोस्टर पाडलं, विकासाचं कामाचं पोस्टर पाडलेलं आहे त्यांनी काल, विकासाचाच बॅनर पाडलेला आहे. पण मला लोकांना आणि जो पोस्टर पाडले त्यांना एक संदेश द्यायचा आहे की ही विकासाचं कामाचं तुम्ही जो पोस्टर पडतात असला तुम्ही घनाडी राजकारण करू नका. विकासाचं मागं तुम्ही पण ठामपणे उभं राहा. विकासाचं मागं जर तुम्ही राहिलं ना, तालुक्याची चेहरामेहरा बदल्याशिवाय तिथं राहणार नाही. हे पहिला गोष्ट तुम्हाला मी सांगू शकतो. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जतचे विकासपुत्र आता सध्या नगरपालिकासाठी दहा कोटी रुपये इमारतीसाठी फंड आणलेला आहे आणि पंचायती समितीसाठी पंचायती समिती बांधकामसाठी पंधरा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. ही कधी इतिहासात घडलं नाही, आता ते आमदार साहेबांनी घडवलेलं आहे. ह्याचं तुम्ही सगळं लोकांपर्यंत पोचवा. चांगलं एक विकास काम होत असताना तुम्ही जर वेगळं पद्धतीनं घनाडी राजकारण जर करत असेल तर ह्याला काही जनता तुम्हाला तुमचं जागा दाखवल्याशिवाय गप बसणार नाही. विरोधकांना मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही कुठं युती करते काय करते हे आमचं काय देणं घेणं नाही. आमचं युती फक्त जनतेशी आहे. जनतेशी इशू युती असूपर्यंत आम्हाला तुम्ही कुठलंही काय केलं तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. ह्यामुळं येणारा जो नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत पंचायत समिती सगळं आमचं सीट शंभर टक्के बसणार आहे. भाजपचा झेंडा फडकल्याशिवाय इथं राहणार नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेब जतचा विकास शंभर टक्के करायला लागले आणि व राज्याचा बहुजन हृदय सम्राट दे दे आमदार गोपीचंद पडळकर साहेब राज्यभर फिरतात. देवेंद्र फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आमदार साहेबावरती आहे. त्यामुळे इथं जनता काय चिंता करायचं गरज नाही. सर्वसामान्य जनतेचं भावना असं आहे की असलं एक बहुजन हृदय सम्राट जत तालुक्याला आमदार गोपीचंद पडळकर साहेब मिळालेला आहे. असलं आमदार मिळाला आम्ही किती तर पुण्य केलेले आहे असं लोकांचं मत आहे. पाणीचं योजना काम सुरू आहे अठ्ठ्याहत्तर लोकांचं, प्रत्येक घराघरापर्यंत पाणी पोचायला लागले. एवढं विकासाचं काम सुरू असताना लोकांचा भावना एवढं चांगल्या पद्धतीने येते, पण विरोधकांनी चार पाच जो लोक काय विरोधक जे विरोधक बोलतात त्यांचं कधीही ती कधी चांगलं बोलणार नाही. विरोधक ही विरोधकच बोलत राहणार आहे. त्यांना राजकारण फक्त करायचं आहे, विकासात्मक काम अजिबात करायचं नाही. त्यामुळं जो विरोधक बोलणारकडे आपण कोणी लक्ष देऊ नका. सर्व जनताला मला सर्वसामान्य जनताला मला एक चांगला संदेश द्यायचा आहे, तुम्ही विरोधकाचा टीका जो करतात त्याच्याकडं तुम्ही लक्ष न देता जो चांगला विकासाचं काम जो होतात पॉझिटिव्ह कोण बोलतात त्यांच्यासोबत तुम्ही राहिलं ना आपला जत तालुका शंभर टक्के बदल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही येणारा जो निवडणूक आहे नगराध्यक्ष जतचं व नगर परिषद सगळं आपलं कॅन्डिडेट निवडून येणार आहे आणि जनता पण सर्वसामान्य त्यांच्याशी उभं ठामपणे उभं राहावा. तुम्ही उभं राहिलं तर जनचं जतचा जो चेहरा शंभर टक्के बदलणार आहे. तुम्ही विरोधकाला जर सत्ता दिलं जतचं काही विकास होऊ शकत नाही. जतचं सध्या भाजपचा सत्ता आहे, आमदार विकासाचं काम करत आहे, राज्यात भाजपचा सत्ता आहे, केंद्रात भाजपचं सध्या सत्ता आहे. एवढं सगळं सत्ता भाजपचं असताना तुम्ही नगरपालिकाला नगरपालिका जर विरोधकाला दिलं तर काय फायदा आहे? त्यांना विरोधकांना फक्त राजकारणासाठी का राजकारण करण्यासाठी त्यांना सत्ता पाहिजे आहे. विकास काम कधी केलं नाही. एवढं वर्ष झालं नगरपालिका सत्ता त्यांच्याकडे असताना काय त्यांनी एक तर विकासाचं काम केले, त्यांनी एक सांगण्यासारखं त्यांच्याकडं नाही. एक साधा शिवचं खुर्चीचे त्यांनी बदलू शकलं नाही आणि जजचं काय त्यांनी विकास काय करणार आहे? एवढं चांगल्या पद्धतीनं आर टी ओ कार्यालय मंजूर केलं साहेबांनी. आर टी ओ कार्यालयाचं सध्या काम सुरू आहे. एवढं सगळं तुम्ही सुरू असताना, एवढं चांगलं काम सुरू असताना आता ती परवा बॅनर पडलं, आता का आर टी ओ कार्यालय तुम्ही पाडणार आहे का? असा विकास तुम्ही कुठेही लपवू शकत नाही. जनतेशी संवाद तुम्ही चांगला करा, जनतेशी बोला, जनतेसोबत विकासाचं काम बोला. पण तुम्ही विरोधक म्हणून राजकीय म्हणून तिथं पोस्टर पडा, तिथं करा. आता पोस्टर पडलं, उद्या तुम्ही काय जाऊन आर टी ओ कार्यालय पडणार आहे का? जजचं इमारत उभं करणार ती पडणार आहे का राजकारणासाठी? असलं तुम्ही घाणेरडं राजकारण बंद करा.